जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटूळ येथे 2 ठिकाणी कृषी विभागाची धाक कार्यवाही, 5 लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील काटोल येथे कृषी विभागाने महाराष्ट्र राज्यात विक्री बंद असलेल्या प्रतिबंधिताच्या एचडी बोगस कापणे बियाणे विक्री करणाऱ्या विक्रेत्यास अटक केली असून, त्याच्याकडून जवळपास 5 लाख रुपये किमतीचे बियाणे जप्त केले आहे. सदरची कारवाई नाशिक विभाग विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा कृषी अधीक्षक चेतनकुमार ठाकरे, नंदुरबार कृषी विकास अधिकारी किशोर हडपे व नाशिक गुणवत्ता नियंत्रण तंत्र अधिकारी उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे. दिनांक मे 27 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटूळ येथे प्रतिबंधित संशयित एचटीबीटी बोगस कापूस बियाणेची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके, सचिन देवरे मोहीम अधिकारी, शहादा पंचायत समिती कृषी अधिकारी श्री सुरेश साठे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, योगेश हिवराळे, पेंढारकर, महेश विसपुते, खर्डे व पराडके यांच्या पथकाने दुपारी 5 वाजेपासून पाळत ठेवून खाजगी इसम कहाटूळ येथील मोहन पाटील व योगेश पाटील यांच्या राहत्या घरी प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री करत असताना रंगेहाथ पकडले. शहादा पोलीस ठाणे येथे स्वप्नील शेळके यांनी मोहन पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात शहादा पोलीस स्टेशनमध्ये व सचिन देवरे यांनी फिर्याद दाखल केल्याने योगेश पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या कारवाईसाठी नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक चेतनकुमार ठाकरे, नंदुरबार कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, नाशिक विभाग नाशिक तंत्र नियंत्रण निरीक्षक तंत्र अधिकारी उल्हास ठाकूर व कल्याण नाशिक विभाग नाशिक कृषी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित एचटीबीटी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा नाशिक विभागीय नाशिक सहाय्यक कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.